बाबा, खमंग म्हणजे काय?
याला म्हणतात खमंग गोकुळ तुपातलं.
खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
माझं नाव Balasaheb Belekar, R P I एकतावादी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष. जवळजवळ मी वीस ते बावीस वर्ष इथं समाजसेवा करतो आहे. पण काही काळ म्हणजे ऑक्टोंबर दोन हजार तेवीसमध्ये बोगस सर्टिफिकेट वापरून डीन, एम एस, औषध निर्माता आणि सर्जिकलचा एक डॉक्टर असे या मिळा दोघांनी मिळून शौर्य मेडिकल स्टोर्स या कंपनीचे सर्टिफिकेट वापरून त्यांनी न्यूटन एंटरप्राइजेस हे बोगस सर्टिफिकेट तयार करून दहा कोटीची बोगस खरेदी केलेली आहे. त्यासाठी मी आज माझ्या पक्षाच्या वतीनं आणि माझे मित्र आहेत त्या मित्रांच्या वतीनं मी आज अमरण उपोषण, जोपर्यंत माझ्या त्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी या अमरण उपोषण करणार आहे. आणि डी एम एंटरप्राइजेस कंपनी या कंपनीला सरोवरचा ठेका असताना त्यांना वार्डमध्ये का काम करण्याचा परवाना कुणी दिला, ते परत वारसा हक्काच्या नोकऱ्या लवकर तात्काळ भरती व्हाव्या, भरून घ्याव्या यासाठी आणि जे चाललेला अनागोंदी कारभार थांबवण्यासाठी आज मी मा अमरण उपोषण करत आहे. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयामध्ये चाललेला हा भोंगळ कारभार तात्काळ थांबण्यात यावा यासाठी मी अमरण उपोषण करत आहे.